नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट अंड्याची भजी कशी बनवायचे ते बघणार आहोत. आता झटपट बोलल्यानंतर तुम्हाला असं वाटेल अंडी उकडायला तर फार वेळ लागतो, तर वेळ असेल तेव्हा अंडी उकडून ठेवा आणि अगदी 5 मिनिटांमध्ये ही भजी तयार करा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेणार आहोत. तर इथे मी 6 अंडी उकडून त्याचं साल काढून घेतलेलं आहे. इथे 1 कप इतकं बेसन घेतलेलं आहे, पाव कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 टीस्पून काळी मिरीची पूड घेतली आहे, चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1/4 टीस्पून धनेजिरेची पूड आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेलं बेसन काढून घेणार आहोत, तांदळाचं पीठ. इथे आपण जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते सर्व यावरती काढून घेणार आहोत. आपण थोडेसे मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम घट्ट याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अंडा भजीसाठी लागणारा आपला बेसनाचं बॅटर बनून तयार झालेला आहे. हे बघा, एवढं आपल्याला हे घट्टसर ठेवून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही. आता आपण हे मिनिटभर असंच फेटून घेऊया, जेणेकरून हे छान हलकं फुलकं होईल आणि आपले भजी सुद्धा खूप छान होतील. इथे आपल्या भजीसाठी लागणारं बेसन बनून तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आता आपण अंडी चिरून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला अंडी चिरून घ्यायची आहेत. याच पद्धतीने आपण सर्व अंडी चिरून घेऊया. इथे आपले सर्व अंडे चिरून तयार झालेले आहेत. आता आपल्याला यावरती अगदी चिमूटभर असं मीठ पसरवून घ्यायचं आहे. तर सर्व अंड्यांच्या कापवरती आपण थोडंसं मीठ पसरवून घेऊया आणि थोडीशी काळी मिरीची पूड. याने ना भजीला टेस्ट खूप छान येते. आता आपण लगेचच भजी तयार करायला घेणार आहोत. भजीच्या पिठामध्ये आपण 1 चमचाभर गरम तेल काढून घेणार आहोत, जेणेकरून भजी आपले तेलकट होणार नाही. मिक्स करून घेऊया.
आता आपण यामधला एक पीस उचलून बेसनामध्ये डीप करून घेणार आहोत. आता आपण गरम तेलामध्ये सोडून घेऊया. याच पद्धतीने आपण काही अंड्याचे भजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. गॅस इथे आपण मीडियम करून घेतलेला आहे. या पद्धतीने झाऱ्याने थोडंसं तेल यावरती उडवून घ्यायचं आहे, जेणेकरून वरच्या बाजूने सुद्धा आपले भजी छान खमंग तळले जातील. उलटून घेणार आहोत. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला भजी छान तळून घ्यायचे आहेत. इथे आपले अंडा भजी तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व भजी याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले गरमागरम अंडा भजी बनवून तयार झालेले आहेत. तर काय मग मंडळी, हे भजी बघून तुमच्या देखील तोंडाला पाणी सुटले ना? मग वाट कसली बघताय, पटकन उठा, किचनमध्ये जा, या पद्धतीने गरमागरम अंडा भजी तयार करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipeसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.